You're watching Ahmednagar City Channel.
Rahul झावरेंसह 24 Lanke समर्थकांना अंतरिम जामीन. ॲट्रॉसिटीसह विनयभंगाचा दाखल झाला होता गुन्हा. निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यासह लंके यांच्या 24 सहकाऱ्यांवर दाखल करण्यात आलेल्या ॲट्रॉसिटीसह विनयभंगाच्या गुन्ह्याप्रकरणी नगरच्या सत्र न्यायालयाने सर्व आरोपींना शुक्रवारी अंतरिम जामीन मंजूर केला. राहुल झावरे, प्रसाद नवले, अनिल गंधाकते, संदीप ठाणगे, राजू तराळ, महेंद्र गायकवाड, संदीप चौधरी, नंदू दळवी, किरण ठुबे, रामा तराळ, जितेश सरडे, कारभारी पोटघन, दादा शिंदे, बापू शिर्के, बाजीराव करखिले, किशोर ठुबे, दीपक लंके, दत्ता ठाणगे, लखन ठाणगे, अक्षय चेडे, बंटी दाते, श्री गंधाकते, संदेश बबन झावरे यांच्यावर दिनांक 7 जुलै रोजी नगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथे दिनांक 6 जुलै रोजी घडलेल्या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या वतीने नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आले होते. आरोपींच्या वतीने advocate Satish Gugale, advocate Abhishek Bhagat, advocate Arun Bankar, advocate Ganesh Kaware, advocate Sneha Zaware यांनी काम पाहिले. घटना दिनांक 6 जुलै रोजी घडलेली असताना गुन्हा मात्र दिनांक 7 जुलै रोजी पारनेरऐवजी नगर येथे उशिरा दाखल करण्यात आला. फिर्यादीत नमूद तारखेस घटना घडली त्याच दिवशी या फिर्यादीमधील आरोपी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. त्या संदर्भात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाल्याने त्यास विरोध करण्यासाठी हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे तसेच या गुन्ह्यास राजकीय रंग असल्याचे आरोपींच्या वतीने न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. यावेळी न्यायालयापुढे विविध आरोपी घटना घडली त्यावेळी कोणत्या ठिकाणी होते त्याचे CCTV footage, या फिर्यादीमधील आरोपी राहुल झावरे यांना झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ तसेच ते अजूनही अतिदक्षता विभागात उपचार घेत असल्याबाबतच्या बाबी वकिलांनी न्यायालयापुढे कथन केल्यानंतर न्यायालयाने सर्व आरोपींना अंतरिम जामीन मंजूर केला.